ऐशी शरीरे वर्तमान वर्तिष्यमान आगामी संचिता सूचिता सकल दुष्टादुष्टपीडा परिहारार्थं नवरोधितापत्र निवारणार्थं चिंतित मनोवार्थ समस्त.
नीट काढ. ये हा खाली बस.
बसा लवकर. हां.
अण्णाला बाजूला होऊ दे.
हा, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या दर्शन.
त्याला बाजूला होऊ दे परत एकदा.
हा हा.
ईश्वरी. नमस्कार मित्रांनो, मी गुरुवर्य उमेश पप्पा तागुंदे, राहायला पुणे, वारजे माळवाडी. आज मी यल्लमा देवीच्या दर्शनासाठी आलो आहे आणि मी दरवेळेस इथून जात असतो आणि या ठिकाणी मंदिराच्या बाहेर असं दिले की यल्लमा देवीचे गुरुजी. त्याच्यामुळे मी इथं पुजाऱ्यांना विचारलं की बाबा यल्लमा देवीचे गुरुजी म्हणजे नक्की काय आहे, यल्लमा देवीचे कोण गुरु होते का, तर ती माहिती विचारली. ही माहिती मला पण नव्हती, पण या दादाला विचारली तर दादांनी मला आता माहिती सांगितली. दादांना फक्त मराठी सांगता येत नाही, ते हिंदीमधून तुम्हाला माहिती सांगतील की हे मंदिर इथं कशाचं आहे, नक्की याची माहिती काय आहे, आख्यायिका काय आहे, तर हे सांगतील. तर पहा आता दादा तुम्हाला ये क्या है, इनको क्या बोलते हैं?
एकनाथ जोगीनाथ है, यल्लम्मा देवी का गुरु है.
एकनाथ जोगीनाथ यल्लमा देवी माता के गुरुजी गुरु.
हाँ, यल्लम्मा को जमदग्नि ने शाप दिया था.
हाँ.
यल्लम्मा को जमदग्नि ने शाप दिया था, तब माई ने ढूंढ के आया, माई ने पानी ढूंढ रही थी तो माई को पानी नहीं मिल रहा था, तो वो एकनाथ जोगीनाथ उनको रास्ते में मिले इधर ही. वो माई उधर से इधर ढूंढ के आई तो यल्ला मातंगी माई ने हेल्प किया उनको.
मातंगी ना, हाँ.
मातंगी माई इनके पास लेके आई तो ये लोग बहुत ट्राई किया तो बाद में नहीं हुआ. यल्लम्मा देवी को बोले थे परिहार, तो बाद में ये लोग ही मंत्र करके कमंडल से पानी लेके उनको शाप से मुक्ति किया. तब से माई इनको इनका शिष्य होके माई ने क्या किया, इधर ही बैठ गई इनके साथ, गुरु के साथ रहूंगा बोल के इधर बैठी है माई. तब से इधर कर्नाटक में रहती है माई.
हाँ, मतलब ये यल्लमा माता के गुरुजी है, नाथ संप्रदाय में नाथ जी, हाँ.
हाँ, ये नाथ संप्रदाय मठ है, नाथ जी है हम पुजारी नहीं, साधु लोग हैं हम.
पुजारी नहीं, हाँ हाँ,
ये पुजारी, हम साधु हैं. हमको दीक्षा दिया, हम सन्यासी बने, हम सन्यासी हैं.
हाँ, सन्यासी बने, हाँ हाँ
हमारा गुरुजी बाहर है तो हम उनका शिष्य है.
हाँ
हमारा गुरुजी बाहर वो काल भैरव है, ब्लैक मूर्ति, और व्हाइट मूर्ति गोरखनाथ है.
हाँ. वो काल भैरवनाथ और वो गोरखनाथ.
गोरखनाथ किसमें पैदा हुआ है बोले तो ये
उकिरंडा,
हाँ उसमें पैदा हुआ।
और ये इनका नाम क्या है माता के गुरु का?
एकनाथ जोगीनाथ.
एकनाथ जोगीनाथ. और इधर ये पानी दिखता है, वो पानी
ये यही पानी है. वो ये दोनों पीछे मठ के पीछे से तपस्या कर रहे थे उस दिन, तो उसी दिन से इधर पानी आता रहता है. उस कब
अभी जब बड़ा छाव रहता है, गर्मी होता है, उस टाइम भी पानी आता है?
कभी भी आता रहता है वो पानी, रुकता ही नहीं, आता ही रहता है वो कुएं से, वही उपयुक्त हो गया।
पहा मित्रांनो, या ठिकाणी आम्ही आलो, आल्यावरती इतकी छान माहिती मिळाली की यल्लमा देवीचे हे गुरु आहेत एकनाथ जोगीनाथ. आणि या ठिकाणी यल्लमा देवीला जे काय शरीर के ऊपर जो आया था वो हां, हो, यल्लमा देवीच्या शरीरावरती नायटा खरूज आले होतं, तर ते खरूज नायट्याचं तर हे एकनाथ जोगीनाथ यांच्यापर्यंत मातंगी माता यल्लमा देवीला इकडं घेऊन आली आणि एकनाथ जोगीनाथने त्यांच्या अंगावरती या ठिकाणचं पाणी टाकलं आणि पाणी टाकल्याच्या नंतर देवीच्या अंगावरचा सगळं खरूज नायटा निघून गेलाय.
वो अलर्जी. माता की हाँ सही।
तर पहा, अशी ही यल्लमा देवीची जे गुरु आहेत एकनाथ जोगीनाथ, तर हे एकनाथ जोगीनाथ या ठिकाणी देवीच्या अंगावरती पाणी टाकून देवीच्या अंगावरचा खरूज नायटा सगळा गेला. देवीला जे काय पुजारी सांगतात की ॲलर्जी झाली म्हणजे, तर ते सगळं अंगावरचं गेलंय. आणि ह्या ठिकाणी छोटासा कुंड आहे, तर ह्या कुंडातलं पाणी हे कायम या ठिकाणी चालू असतं. उन्हाळ्यामध्ये पण आता दादांनी सांगितले ह्या ठिकाणी पाणी चालू राहतं, या ठिकाणचं पाणी कधीच कमी होत नाही, उन्हाळ्यात पण पाणी या ठिकाणी असतं. तर पहा, असं हे या ठिकाणची आख्यायिका आहे. तर तुम्ही आल्यावरती नक्कीच मंदिराच्या थोडंसं साईडला आपण मातंगीकडे जाताना या ठिकाणी मंदिर लागतं. इसको क्या मंदिर बोलता है?
एकनाथ जोगीनाथ काल भैरव मठा मठ है,
हां, एकनाथ जोगीनाथ काळभैरवनाथ मठ असं आपण या ठिकाणी विचारलं, एकनाथ जोगीनाथ काळभैरवनाथ मठ हे विचारल्यावरती आपल्याला या ठिकाणी कोणी पण आणून सोडल.
नाथ संप्रदाय का मठ है।
तर तुम्ही आल्यावरती या ठिकाणी नक्की दर्शन घ्या.
ठीक है, कोई बात नहीं। हाँ हीरो, अच्छा हीरो।
Okay, done.